अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 10 April 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामींचा अभिषेक कसा करावा, स्वामींना काय नैवेद्य दाखवावा याविषयी अगदी थोडक्यात आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त सर्वात आधी आपण स्वामींची सेवा करणार आहोत. तर स्वामींची सेवा करण्यासाठी सर्वात आधी आपण स्वामींचा अभिषेक करत असतो. स्वामींचा अभिषेक करण्याआधी सर्वात आधी आपल्याला अग्निदेवताच्या साक्षीने कुठलंही कार्य करायचं असतं. त्यामुळे सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहा आणि नमस्कार करा. त्यानंतर एका ताम्हणामध्ये तुम्ही स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती मूर्ती ठेवा. स्वामींना तुम्ही अभिषेक करा. तुम्ही स्वामींना फक्त पाण्याने आणि दुधाने अभिषेक केला तरी चालेल किंवा पंचामृतने अभिषेक करा. या ठिकाणी मी पाण्याने अभिषेक केला आहे, त्यानंतर दुधाने केला आहे, साखरेने केला आहे, पाणी आणि त्याच्यात थोडीशी हळद मिळून त्याने केला आहे आणि मधाने केलेला आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. तुम्ही एका पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरा, त्यावरती स्वामींची मूर्ती ठेवा. स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ पुसल्यानंतर स्वामींना अतिशय प्रिय असणारं हिना अत्तर स्वामींना लावून घ्या. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावा, फुले वाहा, अक्षता वाहा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे, अगदी अमृतासमान जो ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करा. दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय असणारा पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही त्यांच्यासाठी बनवा किंवा जे पदार्थ स्वामी समर्थ महाराजांना प्रिय आहेत ते तुम्ही बनवा आणि स्वामींना नैवेद्य दाखवा, मुजरा करा. अशा अगदी छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत ना, या सेवा स्वामींना अतिशय प्रिय असतात. दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा. ह्या अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत, पण या सेवा तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींसाठी अगदी निस्वार्थीपणाने करा. कोणतीही प्रार्थना स्वामींकडे न करता नमस्कार करा आणि स्वामींची आपल्याकडून काहीतरी सेवा घडावी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त, तर त्यासाठी तुम्ही या 3 गोष्टी तर कराच. 11 वेळा तारक मंत्र म्हणा, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा, श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा. या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि खूप कमी वेळ लागतो. तर तुम्ही ही स्वामींची सेवा स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त नक्की करा. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करावा, नैवेद्य काय दाखवावा, पूजा कशी करावी, कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात याविषयीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधीही अपलोड केला आहे. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्या प्रभावी सेवा तुम्हीही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करा. महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील. ते जाणून घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हिडिओवरती लिंकवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की पहा. तर अगदी थोडक्यात आपण जाणून घेतलेला आहे की श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण कशा पद्धतीने करायला हवी आहे. अगदी थोडक्यात आपण हे जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth, bless you all.